नाही का फोर टक्सचा ब्लाऊज कट करणार आहे, झटपट नाही का अस्तरवरच कटिंग करणार आहे, ते दाखवणार आहे का फोर टक्सचा ब्लाऊज कसा कट करतात ते. इथे नाही का मी ब्लाऊज घेतला आहे, हा कस्टमरचा नाही का मापाचा ब्लाऊज आहे. इथे उंची बघा, याची उंची आहे जवळजवळ चौदा इंच आहे, त्यांची हाईट आहे, तर ही चौदा इंचाची हाईट आहे बघा, एवढी आहे चौदा इंच. तर इथे बघा, आणि बत्तीस छातीचा आहे, बत्तीस छातीचा आहे. तर आपल्याला हे अस्तर आहे, हा ब्लाऊज पीस आहे, हे मापाचा आहे. इथे बघा मी उंची घेते चौदा प्लस एक इंच पंधरा, डीप नेक आहे त्यामुळे मग अडीच इंचाचीच सव्वा दोन इंचाचा गळा रुंदी घेते आणि शोल्डर साडेपाचचा, मुंडा खोली पण साडेपाचची, मुंडा खोलीवर छातीची घडी, छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच, दोन घ्या किंवा दीड घेऊ शकतात बघा, कोणाकोणाला जास्त पाहिजे असतं मार्जिन. इथून मुंडा क्रॉस करून घ्यायचा आहे एक इंचावर, एक नाही पाऊण इंचावर घेऊ आपण. इथून पुढे पाऊण इंच आणि मुंड्याचा आकार द्यायचा आहे. गळा बघा, मागच्या गळ्याची हाईट अशी आपल्याला कळत नसेल तर आपण पूर्ण उंचीतनं ही पट्टी वजा करायची. तीन इंचाची पट्टी आहे तर शिलाई मार्जिन सोडून द्यायचं, वर पाऊण इंच आणि खाली अर्धा इंच, पावणे चार इंच घेऊ आपण. इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथे सव्वा दोन घेतले तर आपण रुंद करणार आहे गळा, इथे पावणे तीन घेते मी. इथे साडेदहा घेतले तर इथे पण साडेदहा घेते मी. छातीचा चौथा अधिक दोन इंच, हे दोन इंच मार्जिन सोडून इथे मध्ये काढू शकता, नाहीतर छातीनुसार हा टक्स घ्यायचा असतो, इथे दाबून घ्यायचा असतो सुडी करून आणि हाईटप्रमाणे. आता जास्तच जर गळ्याच्या जवळ घेतला तर टोक्स टक्स व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून मग थोडा म्हणजे हा बरोबर आहे, याचा मध्ये काढून घ्यायचा आहे. दोन इंच इथे सोडून ह्याचा मध्ये काढायचा आणि टक्स घ्यायचा आहे. तर चार इंचावर घेऊ आपण हाईटला, आणि इथून आहे बघा चार इंचच, तसंच ह्या साईडला पण खूण करून घ्यायची चार इंचावर.
हा फोर टकचा ब्लाऊज आहे आणि इथे बघा मी हे जोडून घेतले इथे साईडला. मागचा भाग आहे, डीप नेक आहे आणि झटपट कट होतो. आणि हाच भाग अस्तरचा भाग आपल्यावर कपड्याला वर ठेवून कटिंग करायचा आहे. इथे बघा हा मागचा भाग झाला तयार. ह्याला नाही का असं, आणि हे टक्स घातल्यावर नाही का हे वर चढणार, ते अर्धा इंच आपण इथे टक्सच्या तिथून कट करून घ्यायचं थोडंसं. आता पुढचा भाग काढायचा आहे. हे दीड इंचावर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे बरोबर, आणि हाच भाग इथे ठेवायचा. इथे आपल्याला हात काढू शकतो. हाताची उंची बघा किती आहे. हाताची उंची जवळजवळ अकरा इंच आहे, अकरा पावणे अकरा. तर आपण साडे अकरा घेऊ प्लस करून. इथे हात निघेल बघा. इथे हा मागचा भाग ठेवायचा इथे पुढच्या भागावर, ह्या हाईटप्रमाणे मी ठेवले बघा. ही लाईन मारून घ्यायची आहे. आणि ह्या भागापेक्षा मागच्या भागापेक्षा पुढचा भाग अर्धा इंचाने मोठा काढायचा. तर आधी मी हाईट टाकून घेतली बघा हे बाहीची. इथे आपली बाही निघून जाईल. थोडा पा अर्धा इंचाचा कमी पडतो तो आपण कपड्यामध्ये नाही का एक्स्ट्रा करून घेऊ. हे हाय तसंच घेऊ, हे बरोबर आहे इथे. हे गळा रुंदी इथे गळा टाकून घेऊ. गळ्याची हाईट साडेसहा आहे. काय काय वेळेस आपल्याला पुढचा गळा पण कळून येत नाही की किती आहे, तर चौदामधून ही पट्टी वजा करायची, सात वजा केली ना तर इथे थोडं मार्जिन जाणार आहे खालीवर, असा एक इंच सोडायचं. पण शिवताना परत आपण चेक करायची की हाईट बरोबर आली की नाही. परत इथे टक्स येणार आहे, इथे टक्स येईल, त्यामुळे जास्त घ्यायचं. हे टक्स पकडून घ्यायचं इथे अर्धा एक इंचाचा टक्स आणि अर्धा इंच हे तर आप शिलाई मार्जिन एक दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेआठ ठेवायचं इथे जवळजवळ आठ ठेवू, मग आपला साडेपाच येतो गळा बघा. हा पुढचा गळा झाला.
इथे मुंड्याचा आकार करून घ्यायचा आहे. हा बघा, हा पुढचा भाग झाला. ह्याला पण नाही का अर्धा इंच टक्स घातल्यावर वर चढणार, तर हे अर्धा इंच कट करायचं आणि इथून मुंड्याचा आकार द्यायचा एक इंचावर. तो तुम्ही मार्क मेजरमेंट करून तीन इंचापासून देऊ शकता. हा पण तीन इंचावरून घेऊ देऊ शकता असं अर्धा इंच आणि हा एक इंच हा पुढचा भागाचा आहे. इथे हुक आहे पट्टी येणार. इथे बघा मुंडा खोली वाढवायची आहे तर टक्स घेतल्यावर पण थोडीशी आत जाणार, त्या इथूनच नाही का आपल्याला पाऊण इंचावर खुणा करायची, तुम्हाला जर कळत नसेल तर. आणि इथून हा असा मुंड्याचा आकार द्यायचा. ही गळा रुंदी थोडी ब चेक करून घ्यायची की आहे का व्यवस्थित सव्वा दोनवर, बत्तीस छातीला बस होईल सव्वा दोन. इथे पण चेक करायचं की खालीवर कपडा नाही ना. आणि हा पुढचा भाग कट करून घ्यायचा. आता टक्स घालायचे बघा, छातीचा दहावा भाग आहे, बत्तीस छातीचा तीन पॉईंट दोन येणार आहे. तर आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे आधी ह्याचा, की हायप्रमाणे टक्स पॉईंट किती जवळजवळ त्यांचा दहा येईल बत्तीस छातीला. तर दहावर आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक शिलाई मार्जिन पकडायचं पाव इंच, मी साडेदहावर करते. हा इथे हा टक्स पॉईंट झाला. ह्या दहावरती ही ही स्ट्रेट लाईन करून घ्यायची. तुमच्या माहितीसाठी सांगते मी, तुम्हाला कळायला पाहिजे ना म्हणून हे मी सांगते की दहावर अशी लाईन करून घ्यायची, नाहीतर मी तर सहजच टाकून देते. हा आणि दहावर हा एक टक्स होईल दोन इंचाचा, आणि हा दहा पॉईंट आहे ना त्याच्यावर येईल. आणि हा दोन इंचाचा, हा सातीचा चौथा दहावा भाग आहे साडेतीन, तो साडेतीनवरच येणार आहे. ते चौथा भाग आहे सव्वा तीन प्लस पाव इंच मी शिलाई मार्जिन पकडले. आणि हा दोन इंचाचा टक्स घालायचा, हा दोन इंचाचा, हा दोन इंचाचा, हा थोडा क्रॉस घ्यायचा, इथून दीड इंच घ्यायचं. आणि इथून हे असा असे टक्स फोर टक्स यायला पाहिजे की ह्याच्यामध्ये राऊंड अंतर व्हायला पाहिजे आणि हा ह्याच्याजवळ नाही आले पाहिजे, असे थोडे दीड दोन इंचावर आले पाहिजे. इथे एक करायचं, हे दीड इंचावर घ्यायचं आणि हा मुंड्याच्या मध्यभागी इथून पण हा मोजू शकता तुम्ही, दीड इंचा दोन इंचावर करू शकता किंवा दीड इंचावर. हे झाले फोर टक्स. हे डार्क करून घ्यायचं.
आणि जो मागचा भाग आहे ना तो इथे ठेवायचा याच्यावर, पुढच्या भागावर, तो खाली करायचा आणि असं टॅप करून घ्यायचा. हे बघा, मग हे मार्क थोडं थोडं दिसते बघा. हे बघ, नंतर मग एका डार्क करून घ्यायचं आपण. झालं. इथे बघा हाताचं दाखवते मी. आता हे दीड इंच फोल्ड केले, त्याची पट्टी वाढवून घ्यायची, अडीच इंचाची करून घ्यायची. पट्टी आवडीनुसार असते, पण ही दीड इंचाची शिलाई मार्जिन वगैरे पकडून अडीच इंच करून घ्यायची. आता हाता हात टाकू आपण हातच. मग हाताची हाईट बघितली मग अशी आपण साडेदहा आहे, पावणे अकरा, तर आठची घडी टाकू आपण. आठची थोडी कमी पडते, पा अर्धा इंच, तर एका साईडने आपण जॉईन लावू. आता ही घडी छातीनुसार टाकायची. छातीचा चौथा भाग आठ आहे, तर आठची घडी घेतली तरी चालते. अधिक पाऊण इंच घ्यायचं हो, तुम्हाला जर वाटते आपल्याला कमी वाटते तर प्लस करून. मी इथून हाईट घेते बघा, सव्वा अकरा प्लस सव्वा बारा एक इंच, आणि मुंडा खोली तीन इंच. इथून दीड इंचावर सेम आकार द्यायचा आहे. इथून मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे हा जो घेर आहे ना, कोणाकोणाचा हात खूप बारीक असतो तर हे एक्स्ट्रा राहतं, तर मोजूनच घ्यायचे, दीड इंच मार्जिन ठेवायचं. आणि हा एवढा सहा घेते मी, हात घेर आहे साडेचार, आणि हे जोडून घ्यायचं. कट करते बघा मी, पहिला वरचा भाग कट करायचा, थोडंसं आपल्याला इथे जॉईंट लावायचं आहे. झालं कटिंग बघा. योगपट्टी आपण डबल काढणार आहे कपड्याची. आता हे कपडा कटिंग करायचा आहे.
हे बघा असं कटिंग करायचं. आणि इथे नाही का तुम्हाला दिसत असेल हे झालं इथे इथे बघा अडीच इंचाची योगपट्टी काढायची, ती पण डबल काढायची आहे मला. कसं वाटलं तुम्हाला क कटिंग माझं नक्की मला सांगा. हे बघा आता माझं कटिंग झालेलं आहे. हा मागचा भाग झाला आहे तयार अस्तरचा आणि कपड्याचा. हा पुढचा भाग केले दोन्ही आणि हे हात. आणि इथे नाही का राहिलेल्या कपड्यामध्ये आपल्याला योगपट्टी बनवायची आहे, ती पण डबल बनवायची, सिंगल नाही मी लावत, डबल छान वाटते की जाड पण राहते पट्टी, खाली फोल्ड होत नाही. म्हणून बघा साडेनऊची योगपट्टी, साडेनऊची हां घेर बनवायचा आहे. घेराचं वरती आठचा चौथा भाग, बत्तीचा चौथा भाग आठ होता ना, त्याच्यामध्ये प्लस दीड इंच करून साडेनऊची आपल्याला पट्टी बनवायची. तर ही पट्टी नाही का इथून उभी नाही का ती तीन तीन सहा पूर्ण म्हणजे तीन इंचाची पट्टी तयार होणार इथे सहा आणि इथे इथे घडीच घालून घ्यायची अशी. आणि इथे अडीच इंचाची वाकवून घ्यायची आहे. हे बघा इथे साडेनऊ, हे मी आधी साडेनऊचं कट करून घेते. हे तीन तीन सहा बरोबर आहे, इथे सहा आणि हे अडीच अडीच पाच. आता योगपट्टीचा आकार देता इथून वर आणि इथून असं. हे बघा अशी तयार झाली. आणि हे जे आहे ना अस्तर, त्याचे पण योगपट्टीला अस्तर लावून घ्यायचे. हे आज कपड्याची ठेवायची इथे, जेवढं बसेल तेवढं, कमी पडत असेल तर जेवढं बसेल तेवढंच वापरायचे. इथे एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं. झाले बघा. अजून एक याची काढून घ्यायची. मग तुम्हाला कसं वाटलं फोर टकचा ब्लाऊज झटपट कट करायला अस्तरवर, मला कमेंटमध्ये सांगा.